श्री स्वामी समर्थ मंडळी, तर यंदा 26 नोव्हेंबर 2025ला आहे चंपाषष्ठी. तर चंपाषष्ठी का साजरी करतात आणि चंपाषष्ठीला काय करावं याबद्दल संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या घरी खंडोबा कुलदैवत आहे त्यांच्याकडे 26 नोव्हेंबरलाच घटस्थापना झाली असेल. खंडोबाचं षडरात्र उत्सव किंवा खंडोबाचं नवरात्र जे म्हणतात ते मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासूनच सुरू होतं, जे 21 तारखेला यंदा सुरू झालं. या नवरात्रीच्या या षडरात्र उत्सवाची सुरुवात होणार आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी अर्थात 26 नोव्हेंबरला चंपाषष्ठीच्या दिवशी देवाची पूजा केली जाते आणि चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबा रायाला खास नैवेद्य अर्पण केला जातो. तो नैवेद्य म्हणजेच वांग्याचं भरीत, कांद्याच्या पातीची भाजी आणि बाजरीची भाकरी. त्यालाच भरीत रोडगं असं देखील म्हणतात. त्याचबरोबर अनेक ठिकाणी पुरणाच्या पोळीचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी पुरण घालून कणकीचे 5 दिवे सुद्धा बनवतात. त्यासोबतच 2 मुटके सुद्धा बनवतात. याच 5 दिव्याने देवाला ओवाळलं जातं, तळी उचलली जाते, कोटमा भरला जातो आणि कुत्र्याला घास दिला जातो. 6 दिवस सोडलेल्या माळा उतरवून घटसमाप्ती होते आणि देवास दाखवलेल्या भरीत रोडग्या नैवेद्य प्रसाद म्हणून भक्षण केला जातो आणि यजमान उपवास सोडतात. अर्थात ज्यांनी 6 दिवस उपवास धरलेला असतो ते उपवास या दिवशी सोडतात किंवा काही जण चंपाषष्ठीचा एक दिवसाचा उपवास देखील करतात. सगळ्यांची प्रथा परंपरा वेगवेगळी असते. त्याचबरोबर पद्धतीमध्ये बदल दिसून येतो. पण या सगळ्यात एक महत्त्वाचा प्रश्न येतो की चंपाषष्ठी का साजरी केली जाते? सगळ्यांना माहिती आहे की मणी आणि मल्ल या 2 दैत्याचा वध करण्यासाठी भगवान शिवशंकरांनी मल्हारी मार्तंडाचा अवतार धारण केला. भगवान शिवशंकरांनी मणी आणि मल्लशी युद्ध करून त्यांचा वध केला. तो दिवस होता मार्गशीर्ष शुद्ध षष्टीचा दिवस. हे युद्ध म्हणजे भगवान शिवशंकर आणि मणिमल्ल यांच्यात झालेलं युद्ध चंपक वनामध्ये झालं होतं. म्हणून षष्टी तिथी आणि चंपकवनात झालेलं युद्ध, चंपकवनात भगवान शिवशंकरांनी मिळवलेला विजय म्हणून चंपाषष्ठी असं या तिथीला नाव मिळालं आणि सगळ्याच देवांनी हा दिवस विजयोत्सव म्हणून साजरा केला. म्हणून चंपाषष्ठीला महत्त्व आहे. खंडोबा हे जे दैवत आहे ते रक्षण करणारं दैवत आहे. म्हणूनच आजही अनेक घरात कुलदैवताची म्हणून खंडोबाची पूजा केली जाते, कारण कुलदैवता रक्षण करणारी देवता असते. आपल्या कुळाचं, आपल्या कुटुंबाचं रक्षण व्हावं यासाठी खंडोबारायाची उपासना केली जाते.
आता खंडोबारायाची पूजा करण्याची वेगवेगळी पद्धत आहेत. प्रत्येकाची प्रथा परंपरा वेगवेगळी आहे, पण साधारणतः सगळीकडे एक जे पाहायला मिळतं, जे जागरण गोंधळ, तरी भरणे आणि खंडोबाला अर्पण केला जाणारा नैवेद्य हा मात्र सगळीकडे याच पद्धतीने असतो. थोड्याफार रूढी परंपरा वेगवेगळ्या असू शकतात, पण या तीन गोष्टी मात्र कुठेही बदलत नाही. यानंतर जागरण गोंधळाचा खरा अर्थ समजून घ्या. फुलाचाराचा सर्वात मोठा भाग म्हणजे जागरण गोंधळ. कुलदैवत खंडोबा असतं तेव्हा जागरण गोंधळातून खंडोबाची उपासना केली जाते. खंडोबाच्या अवताराचा महत्त्व रसपूर्ण असं वर्णन जागरण गोंधळाच्या कथानकथातून वर्णन केलं जातं. संपूर्ण रात्र खंडोबाच्या नावाने जागावली जाते. खंडोबाच्या कुलाचारातला आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे तळी भरणे. आता तळी भरण्याची पद्धत प्रत्येक गावात वेगळी असते, पण तळी भरण्याचा एकत्रित अर्थ मात्र असतो शुद्धीकरण. कुलदैवताची उपस्थिती घरात स्थिर करून समृद्धी, संरक्षण आणि आरोग्याची कामना कुलदैवताकडे करणं, तसंच नवीन चक्राची शुभ सुरुवात करणं. चंपाषष्ठी नवरात्र, विवाहानंतर किंवा एखाद्या व्रतानंतर अशा वेगवेगळ्या विषयाप्रसंगी म्हणूनच तळी भरली जाते, कारण नवीन चक्राची सुरुवात तळी भरण्याने होते. त्याचबरोबर जलतत्व संतुलित करून घरातील अशुभता शांत करणं, घरातील नकारात्मकता नष्ट करणं. खंडोबाचं जय जयकार तळी भरताना जेव्हा आपण करतो तेव्हा एक सकारात्मकता घरात येते. घरातल्यांच्या मनामध्ये असलेली नकारात्मकता निघून जाते आणि त्यातूनच चांगलं कर्म आपल्या हातून घडतं असतं, असा अर्थ तळी भरण्यामागे आहे. तळी भरल्यानंतर तुमच्याही मनात प्रसन्नता दाटून येते का? कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. येळकोट येळकोट, जय मल्हार, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.